आणि Burgerची ते पण बाकी आहे आता अजून. तो Burger आल्यावर Burger खायला तुम्हाला दाखवतो मी. रात्रीची क्रेविंग बघा मम्मीची काय ती. रात्री पाहता 12:30 12:45 झाला. रात्रीचे 12:30 12:45 वाजता आम्ही खातो. पण मला पण लावलं नाही या लोकांनी.
मी नाही लावलं.
हां, काय नाही लावलं?
मी पण खायचं खा.
हां.
मी आधीच सांगितलं त्याला खायचं, त्याने जवळच नाही करत.
हा.
आम्हाला पाहिजे. हा.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता.
हे ह्याची
रात्रीचे 12:30 झालेत आणि बघा मम्मीला लागली भूक.
तुझी दे
हे बघा, ही नाईट क्रेविंग मम्मीची बघा काय चालली इथे. तिला आता खायचं आहे क्रीम आणि प्लस Swiggyवरून ऑर्डर दिला नाही Burgerची, ते पण बाकी आहे आता अजून. तो Burger आल्यावर Burger खायला तुम्हाला दाखवतो मी. रात्रीची क्रेविंग बघा मम्मीची काय ती. रात्री पाहता 12:30 12:45 झाला. रात्रीचे 12:30 12:45 वाजता आम्ही खातो Burger आणि फ्रेंच फ्राईज Swiggyवरून. हे बघा, रात्रीचे 12:45 झाला आहे बघा, तुम्हाला दिसत असेल हे बघा ते. हे बघा. आणि मी बनवणार जेवण.
याने जेवण बनवलंच नाही आज.
हां, मी जेवण बनवतो.
जेवण बनवलं, क्रीम खातोय.
क्रीम खाते बघा. हे बघा, रात्रीची 1 वाजता क्रीम खाते. काय बोलायचं. आणि हे बघा, इथे मस्त माझ्या फेवरेट रोवाची मेथीची भाजीची तयारी चालली आहे. मला खूप आवडते ही रोवाची मेथी, बारीक मेथी असते ही.
सोनाने खाल्लीच नाही, आपण आम्हीच संपवली ती.
नाही ठेवणार.
त्या दिवशी आणि खाल्ली दोनदा. चांगली आहे पण.
हा, नाही ठेवणार इथे.
खातो हा.
नाही, हे ठेवणार नाही इथे. हा.
मी नाही पाडलं बाबा,
अरे, तुझा हात लागला तुला. मी नाही म्हटलं ना, हात लागला तुझा.
मी काय पाडलंच नाही बाबा. मी काय फिरतोय का फिरतो.
फिरतोय ना, तर हात लागला.
सोनाला इथे झोप.
आता तुम्ही खरे नवरा बायको शोभलात.
का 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 काय केलं?
हा. मी थोडी बोलली, मम्मी बोलली, मम्मीला विचार.
का नाराज आहे का शोभला तूच सांग.
हे असं चालू असतं ना तेव्हा नवरा बायको बायको काय करते ते ठेवते, नवरा पाडून जातो.
हा.
हा.
मी मुद्दाम नाही म्हणलं.
चुकला पाहिजे ते पण तुम्ही.
ए, तुझंच आहे ते.
हा.
आणि फाटलंय ते विसवलंय
माझं विसरलंय? कुठून विसरलंय?
मध्ये.
मध्ये? अरे बाबा, ऐक काय लय जाम झोपायला लागले मला. झोप पण येते. बाबू एकदम गार गार झोपलाय.
आणि चल ती सकाळी पाहिजे येणार ती मावशी ना सकाळी.
हो, मावशी ना सकाळी. कोण मावशी?
हिला झोपलेली बघितली तिथं आणखी हे होणार.
का?
ही झोपली असते ना,
तू सकाळी 6 वाजता उठून आंघोळ बिंघोळ करून तयार राहा बसून.
मग वाटलं. नाही, मालिश करायची आहे ना.
मालिश करायची तिला.
हा, 2 दिवस तर आहे.
2 दिवस करून गेले तिच्या.
सकाळी काय झालं, सकाळी लेट झालं, तिकडे जायचं होतं ना, तिकडून मोठा पेमेंट केला.
9:30च्या आधी आली ना, किती आली?
साडेनऊच्या आधी आली.
साडे मग टायमिंग कमी ना.
अरे दुसरीकडे मिळालं तर इथे कशाला थांबणार का ते? बरोबर ना गाईस? दुसरीकडे काम मिळाल्यानंतर कोण नाही थांबत इकडे दुसरीकडे एका ठिकाणी. असं आहे.
आमच्याकडे तिथे मजा मारली, तिथे मजा मारता नाही येणार, तिला सगळं करावं लागणार. आणि सांगत होती, गरम पाणी आणून दिलं पिलं करून दाखवलं की एवढं पाणी घ्यायचं. हां, बोलत होती.
तिलाच सगळं करायचं, गरम पाणी पण तिलाच करायचं.
नाही,
अरे तेवढाच टेम्परेचर टेम्परेचर तेवढंच गरम पाणी पाहिजे.
बाळाला पाणी घालतात ते आम्हाला दाखवती की एवढं घालू काय म्हणून गरम पाणी किती घ्यायचं. काही लोक सोमाळा घेतात, आता काही काही लोक जास्त घेतात.
किती कोमट पाणी होतं ती बोलते, जास्त गरम गरम पाहिजे असं थोडं, म्हणजे एवढं जास्त म्हणजे त्यांच्या हिशोबाने ते गरम.
सीधा डायरेक्ट
तर चला काय, पुढचा ब्लॉग थोड्या वेळाने कंटिन्यू करतो. तो पण बघतो स्विगीवाला कुठे राहिला ते. स्विगी आला आला की मग कंटिन्यू करतो पुढचा.
कपड्यांवर बसते का?
अरे नाही नाही बाबा, एक बसायला देणार नाही कुठे.
<laughs> थोडी ना तुला बायकोही त्याला बायकोच्या कॅटेगरीमध्ये गेली आहे ना, नवऱ्याच्या कॅटेगरीमध्ये.
तसं ते कपड्यांवर बसलास तू. तुला सगळं भडकवलं हो.
आता गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नाही.
व्हिडिओ काढायला, व्हिडिओ काढायला बसलास.
अरे काय यार, हे बघा काय काय, हे बघा डायपर उचलायला सांगते मग मग बघितलं, अशी कामाला लावतो मग.
नाही, काय मग व्हिडिओ काढत बसतोस.
डायपर उचल, कचरेवाला करून ठेवला साला घरात. पहिले कसं किंग होतो मी.
कामाला लावतात काय करायला पाहिजे.
अरे यार,
कमीच आहे. तुम्ही सुट्टी घेतली तर मग आणखी पडतो काय गं?
तसं आहे, थोड्या वेळाने ब्लॉग कंटिन्यू करतो. पहिले पहिले एक स्विगीवाला येऊ दे, ऑर्डर येऊ दे, मग तुम्हाला दाखवतो मी काय काय मागवलं मम्मीने. तर चला थोड्या वेळाने भेटूया 5-10 मिनिटांनी. तर गाईस डिलेवरी आलेली आहे. हे बघा, आता 1 वाजता आली डिलेवरी रात्रीची.
गरम आहे.
बरोबर
आणि हे बघा, हे बघा मम्मी Burger, डबल पॅटीवाला Burger, Burger किंगचा आणि फ्रेंच फ्राईज खाते. ही बाई पण, मी पण, मला पण लावलं नाही या लोकांनी.
आहे. मी नाही लावलो.
हां काय नाही लावलं.
आणि तो खायचं खा.
हां
मी आधीच सांगितलं त्याला खायचं, त्याने जवळच नाही करत.
हो.
आम्हाला पाहिजे तर मागवलं. मला वाटतं बाबा भूक नव्हती.
आता बोला आहे आता 1 वाजता
भूक लागली.
डबल पॅटीवाला मागवला.
डबल पॅटीवाला.
गरम आहे.
गरम आहे फ्रेंच फ्राईज, गरम आहे ना.
बरोबर आहे.
याचे जाडे असतात थोडे.
तुझे चांगले आहेत.
हो.
तू नाही खाल्ले कधी?
खाल्ल्या
आधी खाल्ले.
एकदम बरं खाल्लं.
अरे हा आली नाही मला, आली पण मॅकडॉनल्ड्सवरून मागवलं, तिथून नाही मागवलं.
हा.
म्हणजे मार्केटकडनं आले. मग गरम गरम असतं.
हो, मार्केटकडनं झालाय. चला गाईस, खाऊन घेतो आणि मग नंतर ब्लॉग पुढचा कंटिन्यू करतो.
चांगले आहेत.
गाईस, Burger वगैरे खाऊन झालेला आहे. आता जस्ट आवरून झालाय. बाबूला दूध पाजायचा प्रयत्न करतो पण तो उठत नाही काय. आता झोपले, 2 वाजले बघा. आणि तर आता उठत नाही. आता मी पण झोपेन, जास्त वेळ जागरण नाही करणार. 2 वाजले तर आता 4-5 वाजता दूध वगैरे बघू आता कसं करायचं ते सकाळी. आता बघू थोड्या वेळानंतर, कारण की आता करायला काय नाही, आता तो उठणार नाही आणि मग उठला नाही तर मग वेळ लागेल करायला. तर त्यामुळे 2 झोपता तर झोपू दे, नंतर थोड्या वेळानंतर दूध तिला दे असं. आणि सोनल पण आता झोपली आहे बघा, सोनल पण इथे झोपली आहे. आणि जास्त वेळ जागरण करण्याचा अर्थच नाही काय, कारण की कसं होतं, उशीर पण जागरण मी पण नाही करू शकत आणि सोनल पण नाही. मम्मी पण जाईल आता झोपायला 5-10 मिनिटातच. तिची रात्रीची क्रेविंग जी होती ती गेलेली आहे आता, त्यामुळे आता ती जाईल झोपायला. काय काय
रात्रीची ग्रेव्ही असं नाही, भूक लागली नंतर मला.
भूक लागते हो तुला, भूक लागते रात्री मग.
भूक लागली प्रश्न आहे. किंवा जेवायला गेलो ना, म्हणजे ते खाल्लं होतं ना आधी. हे काम आहे, पोटात ठेवायला नाही, वेगळंच व्हायला लागलं मला.
पापडी खाल्लीस ना म्हणून.
त्याच्याने मला बिघडा तुम्ही आधी कुठे बोलतो?
तर काहीच बाबूच्या बारशाची तयारी तर झालेली आहे ऑलमोस्ट. आणि लवकरच बारसा आहे, म्हणजे उद्याच बारसा आहे. लवकरच म्हणजे उद्याच बारसा आहे. तर उद्या सगळी तयारी चालू आहे. उद्या म्हणजे उद्या संध्याकाळी आहे, 5 ते 7मध्ये, 5 ते 10मध्ये, 7मध्ये. तर उद्या हॉलवर असणार आहे सगळं. तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच की उद्या काय ब्लॉग, उद्या ब्लॉग कळेलच तुम्हाला की किती डेकोरेशन आणि ऑल सगळं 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 आहे हॉलवर. तर चला तुम्हाला पण उद्या घेऊन जाऊ हॉलवर आणि बाबूचा बारसा तुम्ही पण एन्जॉय करशाल. व्हिडिओ यूट्यूबवर मी अपलोड करेन तो ब्लॉग. तेव्हा आजचा ब्लॉग मी इथे जास्त मोठा नाही करत, एंड करतो इथेच. उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्या. Bye, good night.